महाराष्ट्रात यंदाच्या लोकसभा निवडणुकीत चर्चा होती ती म्हणजे मशाल आणि तुतारीची. आपल्या पक्षाचे नाव, चिन्ह आणि दिग्गज नेत्यांना सोबत घेत दुसरी चूल मांडल्यामुळं शरद पवार आणि uddhav thackeray यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला होता. सगळं गेलं असलं तरी जनमत आमच्या बाजून आहे हे ठासून सांगण्याची संधी लोकसभेच्या निमित्तानं समोर आली. ठाकरेंनीही शिवसेना कुणाची याचा निकाल जनतेच्याच दरबारात लागेल असं सांगत राहिले आणि तेच टार्गेट डोक्यात ठेवत लोकसभेला भली मोठी फिल्डिंग लावली. तब्बल महाविकास आघाडीच्या गोटातून 21 जागा पदरात पाडत त्यातले बहुतांश उमेदवार दिल्लीत खासदार दिसतील अशी परिस्थिती मतदानानंतर समोर येते. म्हणूनच ठाकरेंच्या या 21 शिलेदारांपैकी लोकसभेचं मैदान सर करत दिल्ली कोण गाठतंय, कुठल्या मतदारसंघातून कुणाचा गेम करून हे उमेदवार खासदार बनतायत याचा सविस्तर निकाल तुम्हाला आजच्या या व्हिडिओतून सांगतोय. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. आता पहिल्यांदा पाहूयात कोकणात काय घडतंय ते. पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे रायगडचा. इथं अजित पवार गटाकडून सुनील तटकरे तर ठाकरे गटाकडून अनंत गीते अशी लढत झाली. कागदावरचं गणित पाहिलं तर तटकरेंसाठी ही तशी एक हाती लढत होती, पण मशालीला महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी दिलेलं मजबूत हातांचं वारं फिरलं, त्यात शेकापने गीतेंसाठी दिलेला मदतीचा हात रायगडच्या निकालातील महत्त्वाचा फॅक्टर ठरू शकतो. कदम पिता पुत्र यांनी रत्नागिरीतून तर भरतशेठ गोगावले यांनी महाड आणि पेणमधून ताकद लावल्यानं आणि बूथ मॅनेजमेंटवर दिलेला सर्वाधिक भर पाहता रायगडचा निकाल घासून लागेल असं सध्या तरी दिसतंय. त्यातल्या त्यात सुनील तटकरे यांचा निसटत्या लीडनं रायगडमधून विजय होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गचा. इथून ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार विनायक राऊत विरुद्ध भाजपकडून नारायण राणे अशी काटेकी टक्कर होती. यंदाच्या निवडणुकीत भाजपनं ठाकरे गटासोबत होणारी थेट लढत बहुतांश ठिकाणी टाळली, पण नारायण राणेंसारखा खमक्या नेता असल्यानं आणि सोबत शिंदे गटातील सामंत बंधू यांनी मदतीचा शब्द दिल्यानं इथून ठाकरे गट बॅकफुटला गेला. स्वतः राणेंच्या मदतीला Raj Thackeray धावून आले. केसरकर, सामंत, तेली या सगळ्यांनी राणेंसाठी खिंड लढवली. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे नेते राऊतांच्या पाठीशी ताकद लावून होते. सहानुभूतीचा फॅक्टर इथंही महत्वाचा राहिला. मतदान घासून झालं असलं तरी विनायक राऊत इथून आघाडी घेतील असं सध्या तरी बोललं जातंय. तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याणचा. सलग 2 टर्म खासदार असणाऱ्या शिंदेच्या विरोधात ठाकरे टफ उमेदवार देतील अशी शक्यता होती, पण माजी नगरसेवक Vaishali Darekar यांना मैदानात उतरवत ठाकरेंनी श्रीकांत शिंदेंना फ्री हिट दिले अशी मतदारसंघात चर्चा होती. पण प्रचारात दरेकरांनी घेतलेली आघाडी, भाजपच्या अंतर्गत नाराजीचा शिंदेंना बसलेला फटका आणि एकनिष्ठ विरुद्ध फुटीर हे मुद्दे फ्रंटला असल्यानं दरेकर या रेसमध्ये आल्या. मात्र Shrikant Shinde अगदी निसटत्या लीडनं कशीबशी कल्याणची जागा राखतील अशी सध्या मतदारसंघात चर्चा आहे. चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे ठाण्याचा.
ठाकरेंकडून राजन विचारे विरुद्ध नरेश म्हस्के यांच्या लढतीत राजन विचारे वन साइड मैदान मारतील असं वातावरण प्रचाराच्या पहिल्या दिवसापासूनच ठाण्यात होतं. नरेश म्हस्के यांना प्रचाराला मिळालेला अगदी थोडा वेळ, ठाकरेंच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट आणि नरेश म्हस्के यांची उमेदवारी कनेक्ट न होणं या सगळ्या गोष्टी ठाकरेंच्या पथ्यावर पडताना दिसल्या. याशिवाय राजन विचारे यांचं मतदारसंघातील काम, मतदारांशी असणारा सुसंवाद आणि बंडाळीच्या वेळेस दाखवलेली निष्ठा यामुळं राजन विचारे मोठ्या लीडनं निवडून येतील अशी ठाण्यामध्ये चर्चा आहे. पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई उत्तर पश्चिमचा. मुंबई उत्तर पश्चिमच्या या इंटरेस्टिंग लढतीत ठाकरेंकडून अमोल कीर्तीकर विरुद्ध शिंदे गटाकडून रवींद्र वायकर मैदानात होते. वायकर हे ठाकरेंचे एकनिष्ठ, मात्र ईडीनं चक्र फिरवल्यानं त्यांना नाईलाजानं शिंदेसोबत जावं लागलं. पक्षप्रवेश होताना त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बरंच काही सांगून जात होते. त्यामुळे शिंदेंचा फोर्स असला तरी मशालीच्या विरोधात वायकर किती ताकद लावून लढतील हा मोठा प्रश्नच होता. हे सगळं गणित पाहता अमोल कीर्तीकर यांचं मुंबई उत्तर पश्चिममधून निवडून येण्याचे चान्सेस जरा जास्तच आहेत. सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे दक्षिण मुंबईचा. दक्षिण मुंबईमधून शिंदेंच्या यामिनी जाधव त्यांच्या विरोधात ठाकरे गटाचे स्टँडिंग खासदार अरविंद सावंत यांनी दंड थोपटलं होतं. राहुल नार्वेकर, मंगत प्रभात लोढा यांनी यामिनी जाधव निवडून याव्यात यासाठी बराच जोर लावला होता. पण मराठी विरुद्ध अमराठी, अरविंद सावंत यांनी केलेला आक्रमक प्रचार, ईडीच्या कारवाईनं यामिनी जाधव यांनी केलेली बंडखोरी हे नरेटिव्ह ठाकरे गटानं संपूर्ण प्रचारात वापरलं. मतदानानंतर इथंही ठाकरेंचे उमेदवार अरविंद सावंत निवडून येतील अशी चर्चा आहे. सातवा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई दक्षिण मध्यचा. मुंबई दक्षिण मध्यमध्ये ठाकरे गटाकडून अनिल देसाई विरुद्ध शिंदेकडून राहुल शेवाळे यांच्यातील झालेली ही अटीतटीची लढत. दोन टर्म खासदार राहिलेल्या राहुल शेवाळे यांना निवडून आणण्यासाठी शिंदेंनी आपली सारी यंत्रणा कामाला लावली होती. मात्र अनिल देसाईंच्या रूपानं ठाकरेंनी दिलेला कडवा प्रतिस्पर्धी इथं महत्वाचा फॅक्टर राहणार आहे. शेवाळेंच्या विरोधातील अँटी इन्कम्बन्सी आणि ठाकरेंच्या शिवसैनिकांचं मोठं केडर असल्यानं इथं देसाईंचे निवडून येण्याचे चान्सेस जरा जास्त आहेत. आठवा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई उत्तर पूर्वचा. शिवसेना ठाकरे विरुद्ध भाजप अशी इथली लढत झाली. भाजपकडून मिहीर कोटेचा तर ठाकरेंनी संजय दीना पाटील यांना इथून मैदानात उतरवलं. भाजपचा या मतदारसंघावरचा पगडा असला तरी देखील बदललेल्या राजकीय समीकरणामुळे यंदा शिवसेनेला इथं निवडून येण्यासाठी बराच स्कोप मिळाला. मुंबईत ज्या काही अटीतटीच्या लढती होतील त्यामध्ये मुंबई उत्तर पूर्वचा समावेश करावा लागेल. इथून कोण निवडून येईल हे आत्ता सांगणं कठीण असलं तरी जिंकून येणाऱ्या उमेदवाराचं मार्जिन हे खूप कमी असेल असं चित्र सध्या तरी दिसतंय. नववा मतदारसंघ आहे तो म्हणजे पालघरचा. भाजपनं या मतदारसंघावर दावा ठोकत डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांना मैदानात उतरवलं. हेमंत सावरा यांचे वडील विष्णू सावरा हे महायुती सरकारमध्ये आदिवासी मंत्री होते. आघाडीतर्फे ठाकरे गटाच्या भारती कांबडी यांना अगोदरच उमेदवारी जाहीर केली. मात्र इथं बाहुबली समजल्या जाणाऱ्या बहुजन विकास आघाडी अर्थातच बविआने अगदी शेवटच्या दिवशी आपला पत्ता उघडत बोईसरचे आमदार राजेश पाटील यांना उमेदवारी दिली आणि खरी लढत या तीन प्रमुख उमेदवारांमध्येच रंगली.
मतदानानंतर या जागेवर भाजपच्या हेमंत सावरा यांचं पारडं थोडं जड दिसतंय. 10वा मतदारसंघ आहे तो म्हणजे धाराशिवचा. शिवसेनेकडून स्टँडिंग खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात उमेदवार देण्यासाठी अजितदादांना बरीचशी चाचपणी करावी लागली. भाजपचे राणा जगजितसिंह पाटील आणि ओमराजे निंबाळकर यांच्यातलं 36 आकडा सगळ्यांना माहितीच आहे. धाराशिवची निवडणूकही या दोघांच्याच अवतीभोवती फिरताना दिसते. यंदा मात्र करंट लागावा असं राजकारण बदललं. जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी भाजपातून अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करत लोकसभेचं तिकीट मिळवलं. वाढलेली महागाई, शेतीचे प्रश्न, मराठा आरक्षण हे सगळे मुद्दे निंबाळकरांच्या पथ्यावर पडताना दिसून आलं. प्रचाराच्या पहिल्या दिवसापासूनच ओमराजेंनी लीड घेतली होती. तीच प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी बूथ मॅनेजमेंटवरही कायम ठेवल्यानं इथं मशाल निवडून येते असा एकूणच कल आहे. 11वा मतदारसंघ आहे तो म्हणजे यवतमाळचा. वाशिममध्ये भावना गवळी यांचा पत्ता कट झाल्यानंतर ठाकरेंच्या संजय देशमुखांच्या विरोधात कडवा प्रतिस्पर्धी शोधण्याचं आव्हान होतं. मात्र अत्यंत नाट्यमयरित्या नागेश पाटील यांची हिंगोलीतील उमेदवारी रद्द करत त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळमधून उमेदवारी देण्यात आली. बाहेरचे उमेदवार, त्यात गद्दारीचा लागलेला टॅग यामुळं संजय देशमुख निवडणूक प्रचारापासून ते प्रत्यक्ष मतदानापर्यंत प्लसमध्ये राहिले. महायुतीला इथं पाठिंबा असला तरी त्यांचं मतांमध्ये कन्व्हर्जन करण्यात राजश्री पाटील यांना यश आलं नाहीये अशी मतदारसंघात चर्चा आहे. त्यामुळे भावना गवळी यांच्यानंतर आता मशालीचा उजेड यवतमाळ वाशिमवर पडेल अशी मतदारसंघात चर्चा आहे. 12वा मतदारसंघ आहे तो बुलढाण्याचा. बुलढाण्यात ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर, शिंदेकडून प्रतापराव जाधव तर अपक्ष रविकांत तुपकर अशी लढाई झाली. शिंदेंच्या प्रतापराव जाधव यांच्या विरोधात बुलढाण्यात अँटी इन्कम्बन्सी होती. त्यात ठाकरे गटाकडून गद्दार विरुद्ध खुद्दार अशी प्रचाराची लाईन पुढे घेऊन गेल्यामुळं याचा मोठा फटका जाधवांना बसल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे इथं खरी लढत ठाकरे गट विरुद्ध रविकांत तुपकर अशी असल्याची मतदारांच्या चर्चा होती. मात्र मतविभाजनाचा प्रॉपर गेम जुळून आला तर इथं अपक्ष म्हणून रविकांत तुपकर देखील आघाडी मारू शकतात. 13वा मतदारसंघ आहे तो हिंगोलीचा. खरं तर हिंगोलीसाठी ठाकरेंच्या नागेश पाटील आष्टीकर यांच्या विरोधात हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. मात्र ऐनवेळी त्यांची उमेदवारी मागं घेत कोहळीकरांना उमेदवारी देण्यात आली. कागदावर इथं महायुतीची ताकद जास्त दिसत असली तरी शेती प्रश्न, मराठा आरक्षण आणि महागाई हे फॅक्टर इथं ठाकरेंना साथ देऊ शकतात. आष्टीकरांनी प्रचारात लावलेली ताकद आणि प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशीचं वातावरण पाहता हिंगोलीत मशाल फिक्स आहे असं बोललं जात आहे. 14वा मतदारसंघ आहे तो शिर्डीचा. अनुसूचित जातींसाठी राखीव असणाऱ्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिंदेकडून सदाशिव लोखंडे विरुद्ध ठाकरेंकडून भाऊसाहेब वाघचौरे अशी इंटरेस्टिंग लढत झाली. वंचितकडून उत्कर्षा रुपवते इथं मैदानात उतरल्यानं शिर्डीची लढत तिरंगी झाली. वंचितच्या उमेदवारानं वाघचौरे यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. मतविभाजनाचा फटका आणि सदाशिव लोखंडे हे आपल्या विकास कामांच्या जोरावर निकालात लीडला राहतील असं सध्याचं शिर्डीचं वातावरण आहे. 15वा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगरचा.
अगदी बरीच कात्याकूट झाल्यानंतर ठाकरेंच्या चंद्रकांत खैरे यांच्या विरोधात शिंदेंनी संदीपान भुमरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला. इम्तियाज जलील यांच्यामुळे छत्रपती संभाजीनगरची लढत ही तिरंगी आणि अटीतटीची झाली. चंद्रकांत खैरे यांना महाविकास आघाडीची मिळालेली भरभक्कम साथ, प्रचारासाठी पिंजून काढलेला मतदारसंघ आणि शिवसेनेचे लोकप्रतिनिधी फुटले असले तरी कार्यकर्त्यांची निष्ठा यामुळे इथं चंद्रकांत खैरे निकालात लीडला असतील असा अंदाज वर्तवला जातोय. 16वा मतदारसंघ आहे तो म्हणजे हातकणंगलेचा. हातकणंगलेमध्ये झालेल्या चौरंगी लढतीत आपली विद्यमान खासदारकी टिकवण्यासाठी मानेंना बरीच कसरत करावी लागली. राजू शेट्टींमुळे तयार झालेलं कडवं आव्हान आणि ठाकरेंच्या सत्यजित पाटील यांचा मतदारसंघावरचा होल्ड यामुळे इथं काटेकी टक्कर होती. मानेंच्या प्रचारासाठी दस्तूर खुद्द पंतप्रधानांनी इथं जाहीर सभा घेतली होती. पण भाजपच्या स्थानिक नेतृत्वाचा मानेंना असणारा विरोध आणि पहिल्याच टर्ममध्ये अनेक स्थानिक नेत्यांशी बिघडलेली संबंध याचा फटका मानेंना निकालात बसू शकतो. इथं मशाल या चिन्हावर सत्यजित पाटील आघाडी मिळवतील अशी मतदारसंघात चर्चा आहे. 17वा मतदारसंघ आहे तो म्हणजे नाशिकचा. नाशिकात राजाभाऊ वाजे विरुद्ध हेमंत गोडसे अशी लढत झाली. राजाभाऊ वाजे यांना ठाकरेंनी केव्हाची उमेदवारी घोषित केली होती, पण महायुतीत छगन भुजबळांमुळे नाशिकचा तिढा वाढला होता. अगदी शेवटच्या टप्प्यात भुजबळ यांनी माघार घेतल्यामुळे गोडसेंना उमेदवारी जाहीर करण्यात आली. मतदारसंघात स्वपक्ष आणि मित्रपक्षांच्या पदाधिकाऱ्यांचा हेमंत गोडसेंच्या उमेदवारीला विरोध होता. गोडसे स्थानिक राजकारणात ढवळाढवळ करतात, त्यांचा सर्वसामान्य नागरिकांना ॲक्सेस नसतो, अशा बऱ्याच तक्रारी त्यांच्या विरोधात होत्या. मात्र तिकिटाचा पेच वाढल्यानं शेवटी ही जागा गोडसेंना सोडण्यात आली. या नाशिकच्या मैदानात कागदावर गोडसेंची म्हणजेच महायुतीची ताकद जास्त दिसत असली तरी मशालीचं पारडं इथं जड झालंय. 18वा मतदारसंघ येतो तो जळगावचा. भाजपच्या स्मिता वाघ आणि ठाकरे गटाचे करण पवार यांच्यातील ही लढत. भाजपच्या बाजूने असणाऱ्या जळगावचं वातावरण उन्मेष पाटलांच्या खेळीमुळे ठाकरेंच्या बाजूने फिरलं. उन्मेष पाटील यांची खासदारकीच्या काळातील विकास कामं, ठाकरेंच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट आणि महाविकास आघाडीनं शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून उठवलेलं रान याचा करण पवार यांना चांगला फायदा होताना दिसला. थेट सांगणं अवघड असलं तरी ठाकरेंची शिवसेना जळगावात मतदानानंतर आघाडीवर असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. यानंतर येतो तो म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघ. नो मशाल ओनली विशाल असं म्हणत सांगलीचा तिढा वाढला. काँग्रेसला जागा सुटण्याची प्रक्रिया शेवटच्या टप्प्यात आलेली असताना ही जागा ठाकरेंना सुटली. त्यामुळे नाराज झालेले विशाल पाटील अपक्ष रिंगणात उतरले. त्यामुळे सांगलीची लढत ही तिरंगी झाली. शिवसेनेकडून चंद्रहार पाटील, भाजपकडून संजय काका पाटील तर अपक्ष म्हणून विशाल पाटील अशा तीन पाटलांनी एकमेकांच्या विरोधात दंड थोपटलं होतं. विशाल पाटलांच्या पाठीशी असणारी सहानुभूतीची लाट, काँग्रेसचा अंतर्गत पाठिंबा आणि वंचितची ताकद यामुळं विशाल पाटलांचं पारडं जड होतं. त्यामुळं विशाल पाटील मशाल विझवणार हे जवळपास कन्फर्म आहे.
20वा मतदारसंघ आहे तो म्हणजे परभणीचा. परभणी हा राजकारणातील उलथापालथीचा सेंटर पॉईंट ठरला. अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला आलेली ही जागा त्यांनी महादेव जानकरांना सोडली. जानकरांच्या विरोधात ठाकरेंच्या बंडू उर्फ संजय जाधवांनी दंड थोपटलं होतं. शिवसेनेच्या शिंदे गटाचा प्रभाव परभणीत जास्त दिसला नाहीये. ठाकरेंशी एकनिष्ठ राहिलेल्या परभणीचा निकाल हा नेहमीच शिवसेनेच्या बाजूने राहिला. त्यामुळे जेव्हा जानकरांच्या विरोधात लढत झाली तेव्हा इथं बंडू जाधव हे दोन पाऊल पुढे दिसत आहेत. त्यामुळे इथं मशालच पेटण्याची दाट शक्यता आहे. 21वा मतदारसंघ आहे तो म्हणजे मावळचा. मावळमध्ये संजोग वाघोरे यांच्या ठाकरे गटातील प्रवेशामुळे मावळमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत झाली. बारणे तगडे उमेदवार असले तरी राष्ट्रवादी अजित पवार गटाचा अंतर्गत विरोध इथं लपून राहिला नव्हता. अजित पवार गटाने आपला म्हणावा असा प्रचार केला नाहीये अशी खंत स्वतः बारणेंनी व्यक्त केली. वाघोरे हे तसे मूळचे अजितदादांचे कार्यकर्ते असल्यानं इथल्या राष्ट्रवादीच्या केडरचा सपोर्ट हा ठाकरे गटाच्या बाजूने लागल्याचं बोललं जात आहे. त्यात अँटी इन्कम्बन्सीचा फटका आणि ठाकरे आणि पवारांच्या बाजूने असणाऱ्या वातावरणाचा फायदा इथं वाघोरेंना झाला. थोडक्यात काय, संजोग वाघोरे मावळात शिंदे गटाला अनपेक्षित धक्का देऊ शकतात. एकूणच या सर्व मतदारसंघाची गोळाबेरीज करून पाहिली तर ठाकरे गटाचे 17 ते 18 खासदार आरामात निवडून येतील असं चित्र सध्या तरी दिसतंय. त्यामुळे शिवसेनेतील बंडानंतर होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत जनतेच्या दरबारात निकाल हा मशालीच्या बाजूने लागतोय. त्यामुळे आता हा अंदाज खरा की खोटा यासाठी 4 जूनची वाट सगळ्यांनाच पाहावी लागणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, ठाकरे गटाच्या किती जागा निवडून येतील? तुमचा अंदाज काय सांगतो ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.